नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज सत्तावीस मे आहे आणि आता दुपारचे दोन वाजलेले आहेत. मी इकडे अ, बोळींज रानपाडा येथील अ, रानपाड्याकडून गोकुळ टाउनशिपकडे जाणाऱ्या रस्त्यावरील जो ब्रिज आहे, ज्या ब्रिजचं काम काही दिवसांपूर्वी पूर्ण झालं, त्या ब्रिजवर इकडे मी उभा आहे. आणि आपल्याला माहिती आहे का, ब्रिजवरनं गाड्या चालू झाल्या पण अ, या ठिकाणी डांबरीकरण अ, झालं नव्हतं. म्हणजे या ठिकाणी अ, मातीच होती. आणि अ, जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं म्हणणं असं होतं की अ, माझ्या कामामध्ये हे डांबरीकरण समाविष्ट नाही आहे. मी महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता प्रदीप पाचंगे आणि बाकी ज्युनियर इंजिनियर वगैरे त्यांच्या गेले पंधरा दिवस कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि त्यांना मी पंधरा दिवसांपूर्वी प पासून सांगतोय की अ, पावसाळा पाऊस चालू झाल्यानंतर या या इथे या चिखलातून गाड्या या ब्रिजवर कशा येणार. आपण बघू शकतो की या ब्रिजवरनं गाड्या जात आहेत. ब्रिज झालाय, हा नाला आहे बघा, हा बोळींचा हा नाला आहे, हा नाला आहे आणि हे अ, हा ब्रिज आहे. या ब्रिजवरनं गाड्या जातात. आता आपण सांगितल्यानंतर, आपल्या पाठपुराव्यानंतर क- प्रदीप पाचंगे असतील, अ, ज्युनियर इंजिनियर सचिन दांडेल, या लोकांच्या कंटिन्यू मी कॉन्टॅक्टमध्ये होतो, पर्सनल जाऊन त्यांना भेटलो आणि त्याच्यानंतर आता इकडे खडीकरण अ, केलेलं आहे आणि खडीकरण करून त्याच्यावर ग्रीड पावडर ही सुरुवात केलेली आहे. याचं कारण असं आहे की हा स्लोप जो आहे, हा अ, हा स्लोप किंवा हा जो उतार असणार आहे याच्यावर आत्ताच जर डांबरीकरण केलं तर अ, पहिल्या पावसात ते डांबरी डांबर खराब होईल. यासाठी आत्ता हे खडीकरण आणि ग्रीड पावडर टा टाकून अ, हे बसवलं जाईल. हा स्लोप पूर्ण एक अ, व्यवस्थित कर क- केलं जाईल आणि मग त्याच्यावर डांबरीकरण केलं जाईल. म्हणजे हा ब्रिज इथे बांधलेला आहे, हा ब्रिज इकडे बांधलेला आहे. आता इकडे पुढे हे खडीकरण आणि ग्रीड पावडर टाकून हा स्लॅब केला जाईल. म्हणजे हा जो अ, गोकुळ टाउनशिपच्या इथून विनय विनय युनिक रेसिडेन्सीकडून येणारा हा रानपाड्याकडे जाणारा ब्रिज आहे, याचा वापर लोक मोठ्या प्रमाणात करतायत शॉर्टकट म्हणून. पण अ, लोकांना पुढे लोकांना त्रास होऊ नये की ब्रिजचं काम तर झालं आहे, रखडत रखडत का होईना आपण मागे लागलो म्हणून ते काम पूर्ण झालं. पण आता हा हे बघा, ही खडी आणून ठेवलेली आहे इकडे, ही खडी आणून ठेवलेली आहे. आणि इथे या साईड दुसऱ्या साईडला बघा, दुसऱ्या साईडला अ, हे अ, खडीकरण करून खडीकरण करून हे इकडे खडीकरण करून त्याच्यात ग्रीड पावडर टाकली आहे. आता हे पहिला पहिली स्टेज असते कुठल्याही कामाची. हा ब्रिज आहे, हा ब्रिज आहे आणि ह्या ब्रिजवरनं अ, क- इथे अ, उ- या उ- आता सध्या माती आहे, पावसामध्ये चिखल होईल म्हणून खडीकरण, त्याच्यावर ग्रीड पावडर असं एक पहिला लेअर करून मग ते सेट झाल्यानंतर इकडे डांबरीकरण केलं जाणार आहे. त्यामुळे गोकुळ टाउनशिप, रानपाडा, बोळींज अ, या सगळ्या भागातल्या नागरिकांना मी सांगू इच्छितो की मयुरेश वाघकडे तुम्ही अ, कुठली समस्या मांडल्यानंतर त्याचं उत्तर मिळत नाही असं नाही आहे. याचा माझा कंटिन्यू प्रदीप पाचंगेने अधिकाऱ्यांना माहिती आहे.
की कोण याचा फॉलोअप करतंय. त्यामुळे हा ब्रिजचा तर झाला, पण आता हे दोन्ही बाजूला गा ज्या गाड्या चढतात तिकडे डांबरीकरण नव्हतं, तर ते काम आता आपण मार्गी लावलेलं आहे. हे काम पुढच्या काही दिवसामध्ये आपण बघितलं तर हा इथे नालेसफाईचं पण काम चालू आहे बघा. आता पावसाळा तोंडावर आला, अजून नालेसफाईचं काम चालू आहे. हा नाला आहे, जवळच नाल्याला लागून बिल्डिंग आहे आणि हा एक ब्रिज जो आपण केला होता. डी एस यांनी म्हटले पाऊस पडणार आहे, आता अजून काम बाकी आहेत. आता आपण मागे लागलो म्हणून हे इथलं काम तरी चालू झालं ना. तर मला तर अधिकारी असं म्हणत होते की पहिल्या पावसामध्ये असंच राहू द्या. म्हणजे पहिल्या पावसामध्ये मला अधिकाऱ्यांनी असं सांगितलं होतं की पहिल्या पावसामध्ये जर इकडे डांबरीकरण केलं, तुम्ही बघू शकताय हे हे जे दिसतंय ना, हे असंच राहू द्या असं म्हणत होते. आपण सांगितलं तेव्हा हे खडीकरण आणि ग्रीड पावडर आता टाकली आहे. हे पुढच्या दोन दिवसामध्ये पूर्ण ही माती काढून इकडे हे पूर्ण खडी आणि ग्रीड पावडर टाकली जाईल, जेणेकरून त्याच्यावरनं गाड्या होतील. थोडंसं हे सेट झाली खडी, याच्यामध्ये खडी सेट झाल्यानंतर त्याच्या त्याच्यानंतर डांबरीकरण केलं जाईल. तर गोकुळ टाउनशिप, बोळींज, रानपाडा या सगळ्या परिसरातल्या लोकांसाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ शेअर करून आपण सगळ्यांना सांगा मयुरेश भाऊंनी हे काम पाठपुरावा करून मार्गी लावलेलं आहे, केलेलं आहे. अजून आपल्या काही सूचना असतील तर जरूर आपण सांगा. आणि सगळे जेवढे व्हिडिओ live बघता आहेत किंवा व्हिडिओ नंतर हा live व्हिडिओ बघतील, सगळ्यांना माझा जय श्रीराम, मनापासून जय श्रीराम. आणि बस हे एवढंच सांगायचं होतं म्हणून हे live इकडे स्वतः येऊन केले. दोन गेल्या शुक्रवारी मी महानगरपालिकेत गेलेलो तेव्हाच त्यांनी मला सांगितलं की दोन दिवसात काम चालू होईल, आम्ही दोन दिवसात करतो. हा एक नाला आहे आणि या नाल्यावरचा हा नाला आहे आणि या नाल्यावरचा हा ब्रिज आहे जो रानपाडा आणि या भागातल्या बोळींज, रानपाडा, गोकुळ टाउनशिप या भागातले लोक याचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर करतात. आणि हे काम आता इकडे दो दोन्ही बाजूला ब्रिजच्या दोन्ही बाजूला जो उतार असतो तो उतार करण्याचं काम, उताराच्या ठिकाणी खडीकरण करण्याचं काम आता खडीकरण आणि ग्रीड पावडर टाकून त्याच्यानंतर मग डांबरीकरणाचं काम आता होणार आहे. आपल्याला जर अजून काही सूचना असतील, आपल्या काही समस्या असतील, सूचना असतील तर मला सांगा. हा मयुरेश वाघ आपल्या सेवेसाठी सज्ज आहे, तत्पर. जर आपल्याला काही सूचना असतील, काही तक्रारी असतील, आपल्याला याबद्दल काही सुचवायचं असेल तर जरूर सांगा. जसं मी सांगितलं की इकडे हे खडीकरण आता होईल दोन दिवसामध्ये पूर्ण आणि आपला प्रयत्न राहील हे थोडंसं अ, राजू कंचारे यांनी म्हटलं मयुरेशजी तुमच्या प्रयत्नांमुळे झालं. अ, माझ्या प्रयत्नांमुळे असं काही नाही, मी एक माध्यम आहे, हे लोकांच्या पैशातूनच होत आहे. लोक टॅक्स भरतात. अ, महानगरपालिका किंवा कोणी अ, तुमच्यावर उप दोन मिनटं फक्त थांबा ना. अ, महानगरपालिका किंवा कोणी तुमच्यावर उपकार करते असं मला वाटत नाही. हे लोकांचे हक्क आणि अधि- अधिकार आहेत, हे तुम्हाला मिळाले पाहिजेत. हे काही तुम कोणी कोणावर उपकार करत नाही आहेत, हे लोकांचंच आहे, लोकांच्याच पैशातून होत आहे. त्यामुळे आम्ही एक फक्त माध्यम आहोत, आम्ही सेवा करतो आहोत. त्यामुळे फार काही त्याच्यात वेगळं आम्ही करतो असं नाही, आम्ही प्रयत्न करतो आहेत. त्याबद्दल जरूर तुम्ही आमचं अ, कौतुक करा किंवा आम्हाला धन्यवाद द्या, पण हे आमचं काम आहे, सेवा हे आमचं एक अ, सेवेलाच आम्ही अ, प्रधान मानतो. त्यामुळे हे काम चालूच राहणार आहे. आणि बहुतेक ठिकाणी आपण आग्रह केला की नालेसफाईची कामं लवकर पूर्ण करा एकतीस मेच्या आधी, कारण पुन्हा विरार वेस्ट पाण्याखाली जाईल अ, असं व्हायला नको. त्यामुळे आपण त्याच्यामध्ये सुद्धा कंटिन्यू फॉलोअप करतो आहोत, आपण सगळं मागे लागलेलो आहोत. अजून आपल्या काही सूचना असतील तर जरूर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसी तत्पर आहे, तुमच्या हाकेला हजर आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्री.